कुलदीप सिंग जट, नांदेड जिल्हा मलखांब असोसिएशन सचिव व प्रशिक्षक. नुकतेच All India University Swami Ramanand Tirth Marathwada Vidyapeeth तर्फे नांदेड जिल्ह्यातून संघ मलखांब संघ भोपाळ येथे गेला होता आणि तिथे All India University L N C T Bhopal University येथे पार पडला अथवा तिथे भारतातून ऐंशी ते सन सत्तर ते ऐंशी युनिव्हर्सिटीचा सहभाग होता युनिव्हर्सिटीमध्ये. तर आनंदाची गोष्ट अशी आहे की आपले विद्यापीठाचे जे खेळाडू आहेत त्यांनी पूर्ण भारतामध्ये चौथा क्रमांक घेऊन एकशे अठरा पॉईंट साठ गुण प्राप्त करून त्यांनी खेलो इंडियासाठी पात्र झालेले आहे. तर यामध्ये मरा मराठवाडा विद्यापीठाचे क्रीडा संचालक भास्कर माने सर यांचा सहयोग यांनी टीम छान पद्धतीने पाठवलेली आहे व मी स्वतः क्रीडा प्रशिक्षक व संयोजक माझ्यासोबत अभिजित खेडकर, आम्ही हे टीम मुलं आणि मुली मुली हे टीम घेऊन गेले होते. आम्ही पाच तारखेपासून आठ तारखेपर्यंत तिकडे भोपाळ येथे स्पर्धा संपन्न झाली आहे व समोरील स्पर्धेसाठी खेलो इंडिया स्पर्धेसाठी विद्यापीठाचे संचालक अथवा कुलगुरू यांनी आनंदाची गोष्ट आनंद व्यक्त करून शुभेच्छा दिली.
सर, आपण जो मलखांब प्रकार आहे जो की अतिशय मुलांना लहान वयापासून वाढ होत असताना त्यांची शरीर वृद्धी असेल, एकंदरीत सर्व गोष्टीच्या बाबतीत असेल, तर आपण येत्या काळामध्ये जे लहान मुलं आहेत किंवा नवतरुण असतील त्यांना या या माध्यमातून मलखांब क्रीडा प्रकारच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी फक्त आवाहन हेच करणार आहे की सगळ्यात पहिले खेळाडू नव्हे, खेळाडूहून त्यांचे आई बाप म्हणजे पॅरेंट्स, पॅरेंट्सला हे मी आव्हान असं देतो आहे की प्रत्येक घरातून एक खेळाडू निघलं पाहिजे. मलखांबच नव्हे, भारतीय जे खेळ आहेत त्या खेळामध्ये सगळ्यांचा समावेश पाहिजे. आणि मी एक खेळाडू, मलखांब खेळाडू आहे म्हणून मी हेच म्हणणार आहे की बिलकुल लहान वयापासून मलखांबा मलखांब एक खेळ असा आहे त्याच्यामध्ये योगासना, जिम्नॅस्टिक अथवा योगासना, जिम्नॅस्टिक आणि जे बी मलखांबचे जे प्रकार असतात, फ्लेक्झिबिलिटी अथवा ॲक्रोबॅटिक्स अथवा त्याची पीटीचे जे काही काही एलिमेंट्स असतात ते सगळं ह्याच्यामध्ये समावेश असते. आणि मी हेच आवाहन करणार आहे की प्रत्येक घरामध्ये एक खेळाडू हवंय.